Hello guys, welcome back to our new video आणि #वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे रविवार आणि आजची तारीख आहे 19. सो गेल्या रविवारचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर गुरियाने सांगितलेलं की 19 तारखेला तिच्या मुलाचा बारसा आहे. सो आज आम्ही चाललो बारशाला. सो तुम्ही बघा आम्ही कसं सेलिब्रेट करतो ते बारसा वगैरे आणि तुम्हाला पुढची व्हिडिओ तुम्हाला दाखवते कोण कोण येणार आहेत ते. सो गाईज, इकडे बघा रिया आलेली आहे आणि चित्राचा काय अजून पत्ता नाही. तो बघा कुठं चाललाय. केलेला हा बघा, माझीच चप्पल घालून जाते, त्याच्या इकडे चप्पल आहेत ते घालणार नाही. बन्सी ये इकडं, इकडे जाऊ नको. चाललाय एकटाच मामाकडे. डीची नुसती फटाक्यांची शॉपिंग चाललेली आहे. हे बघा, हिला घरपोच न्यायला आलोय. अय चल, ऊन लागतंय. एक गाडी निघाली. इकडे बघा चित्रा आली, रिया आली, मम्मी आली, जिदू, वहिनी, सगळ्यांची तयारी झाली. तिकडे वहिनीच आहेत. चला हाय.
बन्सी गाडी चालवते.
यो बघ, यो इकडं आहे. काय खाते तो? पुढे कालू मामा आहे. करू. सो गाईज, गरम जाम करते ह. गाडी तर आपली अजून गाडी चालू पण नाही केली आणि बाहेर ऊन बघा बेकार. हे बघा चालली.
एक गाडी झाली.
आमची डोली चालली. त्या गाडीत आहेत 6 जण आणि ह्या गाडीत पण 6 जण आहेत.
पोरं सगळी गेली. लहान बोलू.
आणि कालू दादा आणि
आपण माहिती काय लावलं म्हणजे अजून
बाहेर चालू.
आम्ही बसलो पिकॉन. सो गाईज, आता आम्ही द्रोणागिरीमध्ये एंट्री मारलेली आहे. हे बघा, हिला मम्मीने जाम मारली.
माझी एक वीरा, एक वीरा, एक वीरा माऊली.
उरी.
माझी एक
ही बघा आली.
वीरा मायाची.
चला उतरा उतरा.
आठ टाक गाडी तिथं समोर. लॉली, त्यांना टाकायला सांग आत तिथं.
कुठं?
तिथं आत सांग टाकायला.
गाडी पार्किंगचा प्रॉब्लेम.
सो गाईज, आता पोहोचलोत आम्ही रियाच्या घरी. या बा पुढंच. सो गाईज, इथे अजून तयारी बाकी आहे. इकडे बेबी जागा आहे. झाली तयारी?
पालण्याला काय?
स्वतः बनवला ना हा? रात्रीची मेहनत. हा, त्यांना ऑर्डर दिलेली पण ती भेटली नाही वेळेवर.
मला पिंक, मला ब्लू पाहिजे, ब्लू.
हे बघा, फुगं फुगवतात. झोपला आहे आता, जागा होता लगेच झोपला. सांगते काय, याची झाली झोप?
नाव ठेवलेला.
मस्त काम लावलंय बघ. ती माला बनवलेली आहे, ती फुलं आहे.
हे बघा, बाहेर बसले.
ए, तिकडे नको जाऊ.
आणि
गाईज, आमचं घर बघा.
आमचं घर तो रियाला या घरांचा शोधाचा आहे. आणि हे बघा डेकोरेशन. हाय, मला कसं वाटते तुम्हाला बाल झालंय तर?
चला, मस्त पाळणा सजवला, इकडे डेकोरेशन केलंय थोडासा. आता इथं खाली डिझाईन काढतोय. गाईज, इथं डेकोरेशन कंप्लीट होते आणि इकडे एन अक्षर काढलेलं आहे. सो एन वरूनच नाव आहे.
नामदेव.
काय?
नामदेव.
नामदेव. बघ काय नाव असेल तो. नाव आहे माझ्या चॉईसचं. आता बघा तुम्ही काय आहे.
चित्रांश का नाही ठेवलास? माझा हक्काचं नाव आहे ने.
ए, बड्डे नाही, बारसा आहे. हे बघा डेकोरेशन.
कोण आहे बाबू? काय आहे?
यो बा बाबू.
राम घ्या, परत पाळण्यात देखू.
हा, खालशी द्या.
लक्ष्मण घ्या,
लव घ्या, खुश.
लव घ्या.
बाबू आहे तो समजा.
खुश घ्या. आता काय बोलू?
रावण घ्या, कंस घ्या.
हनुमान, कृष्ण, कृष्ण घ्या.
कृष्ण घ्या.
बलराम घ्या बोला.
बलराम घ्या.
घ्या आपले राम, श्रीराम, बलिराम रास आहेत आपले.
भरत घ्या.
भावाचा.
सांगा नाव, सांगा पटापट.
बाबा बोलले.
अर्जुन घ्या.
चार झाला. अर्जुन घ्या.
घ्या.
गोविंद घ्या.
श्रीराम, जयराम, गोपालला घ्या.
गोपालला घ्या.
झालं, गोपाल घ्या.
हा, मग ठेव त्याच्यात आता.
गोपालला घ्या आधी.
तो अटकला धरून ठेव.
हात लावा. 1, 2, 3, 4, 5.
बस ना, जास्त पण नको.
तिघी बस नाही मग तू ये.
चुकून आले असतील त्या.
शेंगा पाठव जराशी.
इथं बाटली आहे. पाण्याची बाटली.
दीदी बोल.
आता ओरिजिनल बेबी आहे हा, सावकाश नाही तर.
दीप्ताचे नाव पाठ केलेले आहे ना.
राम घ्या.
बाबा बाबा.
फटाकडा एक एक वाजल आता तसं.
लक्ष्मण घ्या. लक्ष्मण घ्या मला. लव घ्या.
लव घ्या, कुश घ्या.
तेच वर्ष पालनाचे वर्ष सांगितलं.
तू वर्षी दे.
त्याच्या वहिनी वर्षी तुम्ही आता.
कृष्ण घ्या.
गोपाल घ्या, गोविंद घ्या.
गोपाल घ्या. गोविंद घ्या. तुला काय? भरत घ्या. भरत घ्या. झालं, एक पडणार आला ना खाली.
राम लक्ष्मण.
पकडतोय.
नटखट आहे.
किती घट्ट पकडायला लागला.
ए टाकला झोका दे आता.
घ्या, रिया घ्या, जिजू घ्या तो.
दे, दे, मग दे, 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 दे.
जोरे कुलभूषणा श्रीनंद नंदना बाला जो जोरे. निंदा करी बाला मनमोहना कर्णानंदे कृष्णा बाला जो जोरे. जन्मुनी मथुरेत यदुकुली आला श्री वनमाली पालना लांबविला गोकुली. धन्य केले गौरी बाला जो जोरे कुल बाला जो जोरे. पालना लांबविला गोकुली धन्य केले गौरी बाला जो जोरे. श्रीनंद नंदना बाला जो जोरे. बंदी शालेत अवतरणी द्वारे मोकलिनी जनक शृंखला तोडून यमुना बुडोनी बाला जो जोरे. कुलभूषणा श्रीनंद नंदना बाला जो जोरे.
आनंद झाला आनंदाच्या घरी, आनंद झाला गोकुळामध्ये कृष्ण जन्मला जो बाळा जो जो रे हरी हरी जो बाळा जो जो रे हरी.
जिथं, जिथं, जिथं.
धर्मशिलेवरी काडी धर्मशिलवरी दवनाची काडी, रांगुणाबाईची रेशमी साडी, जो बाळा जो बाळा हरी हरी, जो बाळा जो जो रे हरी. धर्मशिलवरी हळदीचा हुंडा, धर्मशिलवरी रेशमी गोंडा, जो बाळा जो जो रे हरी हरी, जो बाळा जो जो रे हरी. झाला अजून.
भर लोटला बाई तरी डोला लागत नाही. चालतसे चाला एकची असला, संत नाही जीवाला. निजवायाचा हरला सर्व उपाय, जागाच तरी शिवराय. चालेल जागता चटका, असाच घटका घटका, पुरवाला की वाटका, का कष्ट विसी तुझी सावली काया. निज निज रे निज शिवराया, ई शांत निजे बारा मावल थेट, शिवनेरी जुन्नर पेठ. त्या निजल्याना तशाच गाटा खाली, कोकणच्या 14 ताली. हे भीमवाया बागुल तो बगबाला, किती बाई काला काला. इकडे हा सिद्धी जवान, तो तिकडे अफजल खान, पलीकडे मुलुक मैदान. हे आले रे तुझला बाल धराया, निज निज रे निज शिवराया. कोणी बाल असे जाग शिकारे वाया. निज निज.
चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
सो गाईज, आता नाव ओपनिंग सेरेमनी स्टार्ट. चल, सगळी रेडी आहात काय?
दे बापू म्हणा.
मग ए ना काय लागलं यान झाला मग बाबू तुझं नाव. मस्त.
कसा वाटला नाव?
छान.
छान छान.
यान झाला तो.
काय?
त्यांचा लाडाचा नाव आहे तो, लाडाने बोलणारा.
काय?
नित्य.
चला.
आपला आता मस्त झोपत जाईल, रात्री जागरण करते ना.
या गावाला 100 सालच नाही.
ही चित्राकडून आलेली आहे 100 रुपयाची देणगी.
मंडळ आभारी आहे.
धन्यवाद हा.
असेच आहेत.
नाश्ता बघा.
ते मामीकडे दे.
हे बघ. व्यवस्थित खा हा तू, लागलं तर पुन्हा घे.
काय घेणार?
यो बघा काय केलंय केसांचं. ए!
तुम्हाला नाही बाबा.
शांतता पसरली सगळीकडं. खातान तर बघ गप, इतका भारी लागला. जेवल कोण कोण?
गाडी सोय करणार आहे.
कसली?
हॉटेल.
आई, आई. नाही, आम्ही जेवण बनवून आलो.
चला पिरवाडी.
ना दिवाळी वरली होते मग दिवस पोपटी खायला.
चालेल,
काय प्लॅनिंग आहे?
पिरवाडी.
हे बघ काय केलंय, सगळी वाट लावली केसांची. ए जेवून जा, थांबा. जा तुम्ही.
चलो बडे मियाँ, छोटे मियाँ.
ओय, घालू जा. तिला बोललीस का हिला बोललास नक्की सांग हं? काय नाही माहिती नाही. सगळं आता भरपूर आणलेला समोसा वगैरे. उलट्या साईडने आम्हाला काय समजतंय? आमची शेव्याची आत्या.
मी बोललेलो तुम्हाला याच रस्त्याला इथं हाय घर एकदा.
अगं ही बॅक साईड आहे ही. त्या साईडने.
यांची आम्ही आलतो.
का?
ऋषिकेश, अंदाजे कोणीचं नाव काय तुम्ही
आता झोपल, उठणार नाही लवकर. रात्री टेन्शन नाही, जास्त रडणार नाही. तो बघ उठतंय, झोपतंय.
और रात को ही उठता है, रात भर जगी हूँ मैं.
अभी नहीं उठेगा.
त्यांना सांग काय काय विचारलेलं आपण.
व्लॉग मध्ये आहे ती बघतील ना व्लॉग.
स्क्रीनशॉट टाका ना पाठव.
गाईज, नाव बघा, रुद्राक्ष. हाताने बनवलंय, त्यांना आयत्यावर भेटलाच नाही बनवून नावाचं, त्याच्यामुळे हाताने बनवलंय. मस्त बनवलंय ना?
नेक्स्ट टाइम तुला सांग.
कशाला?
बनवायला.
चला चला वहिनी, निघायचं.
उनको छोड़ के जाइएगा.
चला बाय.
बाय.
ये दिवाळी नंतर.
अरे ठंडे की बॉटल रह गई है.
घे नाही तर त्यांची घेशील. छोटा बेबी. चला, सगळी गेली खाली. तर किती वाजले?
Bye baby.
2:15 वाजले. चला निघतोय, चला बाय.
आपल्याला बोलती बारशाला आलेली का उचलून आला ते सगळं.
बघ काय काय चालवलंय आई. एक बॉक्स गेला घरी. चला बाय.
बाय. पण लावायला लागेल मला.
फुगा बघा कुठपर्यंत आले.
रख लीजिए ना, खेलेगा.
किधर हो, जगह नहीं है गाडी में.
पोरांनाच बसवायला जागा नाही गाडी.
चल येतो सोबत, जा एकटा आहे. काय झाला? झोप आली. सो गाईज, आता निघालो. हे बघा ही गाडी. ए डी, इकडे ये. मा चल
चला, एसी लगवाया है. हा,
चल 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 चल.
इकडं पिरवा ठेवाय.
लगवाया भैया, चलो.
पाच ऊपर चलो.
फक्त याच्या सगळं आरो होता.
दरवाजा लागला नाही.
निघायचं का? येस. आता चाललो, आमचा बेत आहे पिरवाडीला जायचा. सो आम्ही निघालो. बॉक्स कुठं ठेवलाय? त्यांची गाडी असं आहे का? ठीक आहे, चला let's go. चला या, चला लवकर. सो गाईज, आता आलेलो आहोत आम्ही पिरवाडीला, बघू शकता. आणि संध्याकाळी आमची कदाचित पोपटी असणार आहे. करायची नाही का?
कदाचित कदाचित जाताना शेंगा भेटल्या तर करू.
नाही, कदाचित कन्फर्म नाही अजून.
मॅकविल आहेत नाही ना?
10 जण होती का काय गाडीन समजत नाही.
अरे काय?
आई आली हा पिरवाडला फिरायला एकटीच. ती बघ इथं ड्युट्या घेऊन जाईल बघ, मला तर वाटतंय.
नन्नी काय ते किस्सा भरलास?
चला निघायचं का? चला. ते बघ त्याला झोप आली. आई चल. काय राहता तू?
काय
<laughs> चिखोल नाही, वालू हाय.